काय लागायचा तो ठेचा आणि चुलीवरची भाकरी, शेतावरच्या न्याहारीची चवच होती निराळी. विस्मरणात गेली हो चूल आणि पाटा वरवंट्याची जोडी. आता भाकरीच्या जागी ब्रेड आणि ठेच्याच्या जागी शेजवानचटणी आली. चला आज आपण बघूया शेजवानचटणी. ह्या साधारण 100 ग्रॅम सुक्या मिरच्या आहेत, ज्या मी एक तासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, कोमट पाण्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता छान आता मऊ भिजल्यात. आणि आपण त्यामधल्या थोड्याशा बिया वगैरे काढून घेणार, तसं फुललं पाहिजे मिरच्या व्यवस्थित. आता आपण एक्स्ट्रा मसाले बघूया. काळी मिरी आहे, कोथिंबीरचे देठ आहेत. हे ॲक्च्युली ह्या जागी पासली वापरतात, पण आपण हे कोथिंबीरचे देठ वापरूया. मीठ आहे, साखर आहे, लसूण एक साधारण मोठी वाटी, अर्धी वाटी आलं आहे, सोया सॉस आहे आणि विनेगर आहे. चला आता आपण हे मिक्सरला मिरच्या चं एक पेस्ट, स्मूथ पेस्ट करून घेऊया. आता ही पेस्ट करताना आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर कमीत कमी करायचा आहे आणि ह्याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. यातल्या बिया काढून घ्यायच्यात आपण आणि कमीत कमी पाण्यामध्ये आपण ही पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझी पेस्ट तयार झाली आहे. आणि आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेलामध्ये आता तेल गरम झाले, त्यामध्ये आपण लसूण टाकूया. त्याचबरोबर चॉप केलेलं आलं टाकूया आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता आलं आणि लसूण आपण थोडंसं परतून घेऊया तेलामध्ये. त्याचा कच्चा पाणी जाईस्तोवर आपल्याला व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण ही जी पेस्ट केली आहे सुक्या मिरच्यांची ती टाकून घेऊया आणि तेलामध्ये छान एकजीव होईस्तोवर आपण ते परतून घेऊया. त्याला तेल सुटायला पाहिजे आहे आणि तुम्ही पाहू शकता पण त्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत आणि छान एकजीव झाले ते आता ते. त्यामध्ये आता आपण हे कोथिंबीरचे देठ जे बारीक चिरले होते ते टाकूया. एक साधारण 1 चमचा आपण साखर त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकूया आपण त्यामध्ये. त्याचबरोबर आपण यामध्ये काळी मिरी पूड पण टाकणार आहोत, ब्लॅक पेपर एक अर्धा टीस्पून, सोया सॉस टाकूया 1 चमचाभर. त्याचबरोबर व्हिनेगर आपण 1-2 चमचे ॲड केले. व्हिनेगरमुळे थोडी याची शेल्फ लाईफ वाढते, थोडं टिकवून खाण्यासाठी जास्तही होतं जर शिल्लक राहिलं तर, नाहीतर असं खराब होत नाही. तुम्ही बाहेर रूम टेम्परेचरला पण अगदी 15 दिवस व्यवस्थित ठेवू शकता ही चटणी आणि फ्रीजमध्ये तर महिनाभरापेक्षा जास्ती चालेल. तुम्ही नक्की करून बघा, अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.